श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सर्व पितृ अमावस्येला काय करावे हे पाहणार आहोत. तर हा शे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया या छानशा व्हिडिओला. सर्वपित्री अमावस्या म्हणजे तिसरी मुख्य अमावस्या ही हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि महत्त्वाची अमावस्या मानली जाते. ती पितृपक्ष म्हणजे पंधरवड्याचा शेवटचा दिवस म्हणून ओळखली जाते आणि या दिवशी पितरांचे तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने त्यांच्या आत्म्यास शांती मिळते असे मानले जाते. सर्वपित्री अमावस्याला काय करावे तर श्राद्ध व तर्पण. पित्यांची, आजोबांची, कुलातील कोणत्याही मयत व्यक्तीची आठवण ठेवून श्राद्ध केले जाते. तर्पण म्हणजे पाण्यात गाईचे दूध, तीळ, जव, कुश घालून पितरांना अर्पण करावे. ब्राह्मण भोजन व दक्षिणा देणे हे ह्या दिवशी पुण्यकारक मानले जाते. पिंडदान तांदूळ, तीळ, दूध, मध, तूप यांच्या मिश्रणाचे पिंड तयार करून पितरांच्या नावाने अर्पण करतात. नदी किंवा पवित्र जलाशयाजवळ पिंडदान केल्यास विशेष पुण्य मिळते. त्यानंतर महत्त्वाचे म्हणजे ब्राह्मण पूजन व भोजन. ब्राह्मणांना आमंत्रित करून त्यांना पितरांच्या नावाने भोजन देतात व वस्त्र दक्षिणा देतात. ब्राह्मण म्हणजे देव, पितर आणि गुरु यांचा प्रतिनिधी मानला जातो. ज्या पितरांचे मृत्यूचे ठराविक तिथी माहीत नाही त्यांचे तर्पण सर्व पितृ अमावस्येला केले जाते. त्याचप्रमाणे जर तुम्हाला तुमच्या पितरांची तारीख, तिथी माहीत नसेल तर सर्व पितृ अमावस्येला तर्पण केल्यास ती सर्व पितरांना पोहोचते असे मानले जाते. सर्व पितृ अमावस्या हा पितरांच्या ऋणातून मुक्त होण्याचा, त्यांना कृतज्ञतेने आठवण्याचा आणि त्यांच्या आत्म्यास शांती देण्याचा दिवस आहे. योग्य विधी, श्रद्धा व भक्तीने केलेले श्राद्ध फार पुण्यदायक मानले जाते. त्यानंतर आता आपण पाहणार आहोत दही भाताचा नैवेद्य ठेवल्याने धार्मिक महत्त्व. ह्या दही भाताच्या नैवेद्याने पितरांची तृप्ती होते. दही आणि भात हे पवित्र, सात्विक व सहज पचणारे अन्न मानले जाते. असे अन्न अर्पण केल्याने पितरांची आत्मा तृप्त होते असे मानले जाते. पितरांनी आपल्या जीवनात ज्या प्रकारे अन्न आवडले असेल तेच अन्न दे नैवेद्य म्हणून दिल्यास त्यांच्या आत्म्याला समाधान मिळते, असा श्रद्धेचा भाग आहे. दही हे थंड सात्विक आहे, तर भातही शुद्ध व सहज पचणारे, त्यामुळे या अन्नातून शुद्धता आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. श्राद्ध कर्मात सात्विकतेचे विशेष महत्त्व असते. या सर्व पितृ अमावस्येला श्रद्धेने नैवेद्य अर्पण केल्याने केवळ पितरांचे आशीर्वाद मिळतात असेच नाही, तर त्यातून पुण्य मिळते आणि वंशातील दोष म्हणजे पितृदोष शमन होतो असे मानले जाते. तर काही घरांमध्ये पितृदोषामुळे अडथळे येत असतात. अशावेळी पितृपक्षात विशेषतः सर्व पितृ अमावस्येला नैवेद्य तर्पण इत्यादी केल्यास त्या दोषांपासून मुक्ती मिळते असे शास्त्र सांगते. पूर्वजांविषयी कृतज्ञता व्यक्त करणे हे या नैवेद्यातून सूचित होते. त्यांच्यासाठी अन्न अर्पण करणे म्हणजे त्यांच्या योगदानाची आठवण ठेवणे. तर हे होते अमावस्याला म्हणजे सर्व पितृ अमावस्याला नैवेद्य दहीभाताचा दाखवला तर काय होतं ते मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तुम्हाला पितृदोष दूर करायचा असेल तर ते तुम्ही ह्यातून करू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.